कर्नाटकातील काँग्रेस सरकारच्या धोरणाविरुद्ध आज शिंगरगाव पंचायतीसमोर भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन करून काँग्रेस सरकारचा निषेध केला. यावेळी भाजप नेते संतोष देसाई, वामनराव देसाई, महेश मिराशी व अन्य उपस्थित होते.
आज गोरगरिबांची घरा देतात, पण त्याचे पैसे GPS करायला त्यांच्याकडे पैसे येत नाही, लवकर लवकर त्यांचे GPS होत नाही, त्यामुळे त्यांना पेमेंट वगैरे मिळायला खूप त्रास होतो आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि मंत्री MB Patil सरांनी आज हे स्वतः कबूल केलेलं आहे स्टेटमेंट देऊन परवा दिवशी. जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी हे काय भ्रष्ट चालवलेलं आहे ह्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि भ्रष्ट सरकारने जे काय भ्रष्टाचार केला आहे, जेणेकरून आज पंचवार्षिक योजना म्हणून 5 योजना चालवली होती. आज बसमध्ये फ्री म्हणून सांगत होते, पण आता पहिला सगळ्या बसेसना फ्री सोडून देत होते, पण आता प्रत्येक बसला चार्जेस लावतात, तिकीट दर पण वाढवलेले आहेत, त्याच्यानंतर लाईट बिल पण वाढवलेलं आहेत. जे जे काय युनिट असते पहिला 3 रुपये होते, आज 4-4.5 रुपये युनिट वाढवलेलं आहे. जवळजवळ आज 1.5 ते 2 रुपयेप्रमाणे वाढवलेले आहेत. त्याच्या विरोधात आज महागाई वाढवलेली आहे, ह्याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाने हा प्रतिभटनाचा कार्यक्रम.